श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी अशा सांगणार आहे ज्या गरिबीला आपण आमंत्रण देतो आणि मग आपण म्हणतो की माझ्यावर ही परिस्थिती का आली किंवा मला अशी वेळ का आली, माझी परिस्थिती खूप चांगली होती किंवा आम्ही खाऊन पिऊन सुखी होतो आणि अचानक असं का झालं. अशा वेळेस आपल्या परिस्थितीला तोंड देणं किंवा मात देणं अवघड होतं. एक वेळ माणूस गरिबीतून श्रीमंतीकडे गेला तर त्याला कमी त्रास होतो, पण श्रीमंतीतून गरिबीकडे आला तर त्या व्यक्तीला, कुठल्याही कुटुंबाला अतिशय त्रास होतो आणि भोगावं लागतं. तर अशा वेळेस आपल्याला तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक तर आपल्या पितरांना प्रसन्न ठेवायचं आहे. पितृंचा आशीर्वाद ज्यांच्यावर असतो त्यांना कधीही गरिबी येत नाही. त्यांच्यावर किमान 2 वेळेस पोटभर खाऊन पिऊन सुखी आणि त्यांच्या डोक्यावर कर्ज कधी राहत नाही ज्यांचे पितृ तृप्त असतात. दुसरी गोष्ट म्हणजे गुरु आपल्याला प्रसन्न करून घेतले पाहिजेत. गुरु अर्थातच आपले स्वामी, आपले साईबाबा, आपले गजानन महाराज किंवा तुम्ही गोंदवलेकर महाराज, ज्या कुणाला मानता ते गुरु आपले, ते कायम आपल्यावर आशीर्वाद त्यांचा पाहिजे. गुरूंची सेवा आपल्या हातून घडलीच पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवीची सेवा ही आपल्या हातून घडली पाहिजे. आपल्या कुलदेवीचा आपल्या कुटुंबावर हात असायलाच पाहिजे आणि कुटुंबावर हात असण्यासाठी कुलदेवीची सेवा आपल्या हातून घडली पाहिजे. त्याचप्रमाणे महालक्ष्मीची, विष्णू भगवानांची सेवा ही सुद्धा घरात घडली पाहिजे. कुबेर देवतांची सेवा घरात घडली पाहिजे. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम राहते. शिवशंकराची म्हणजे महादेवांची सेवा आपल्या घरात घडली पाहिजे. यामुळे आपले आरोग्य चांगले राहते आणि आपले आयुष्य वाढते. कारण करता धरता म्हणतात ना, विष्णू जसं जल पालन करतो, प्रत्येकाचं काम वेगळं आहे. लक्ष्मी पैसा देते, कुबेर देवता पैशाचं रक्षण करतात. त्याचप्रमाणे भगवान शंकर आपल्या आरोग्य आयुष्याचा लेखाजोखा त्यांच्याकडे असतो. कुबेर देवता लक्ष्मी ही आपल्या आपल्या आयुष्यामध्ये वैभव संपत्ती आणतात. गुरु आपली बुद्धी नियंत्रित ठेवतात, गुरु आपल्याला मार्गदर्शन करतात. त्यामुळे या सगळ्यांचीच आपल्याला आयुष्यात भरभराटीसाठी गरज असते. आता सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला पितरांना प्रसन्न करायचे आहे. तर पितृदेवतांसाठी आपण कोणती सेवा करू शकतो? तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तोत्र आहे. रोज दक्षिण दिशेला तोंड करून बसायचे, एक आसन त्यासाठी सेपरेट घ्यायचं आणि पितृस्तोत्र म्हणायचे. पितृस्तोत्र रोज एकदा 2च मिनिट लागतात ते म्हणायला, रोज एकदा म्हणा आणि पितृंचे स्मरण करा. पितृंचे स्मरण करा की पितृंना आई वडील असतील, आजी आजोबा असतील, की आमच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद राहू देत, चुकलं माकलं माफ करा. हे रोजच्या रोज तुम्ही जर केलं तर तुमच्यावर पितृ प्रसन्न राहतील. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली पितृ असतात असं म्हणजे पिंपळाच्या झाडावर पितृ असतात असं म्हटले जाते. म्हणून प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला, 7 प्रदक्षिणा घाला आणि एक दिवा लावा आणि पितृंना प्रार्थना करा की मला तुमच्या म्हणजे माझ्याकडून काही चूक झाली असेल अजाणतेपणी किंवा जाणून बुजून तरी मला माफ करा. पितृ हे मोठ्या मनाचे असतात, ते आपल्याला नक्कीच माफ करतात. दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगितली की गुरूंची कृपा, स्वामी समर्थांचा किमान आता हा ज्यांना पितृस्तोत्र माहीत नाहीये त्यांनी ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा अगदी 11 वेळा, मला माहिती आहे की माळ घेऊन बसायला प्रत्येकाला वेळ नाही, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा केवळ अगदी 11 वेळा जप करा. आणि समजा तुमचे आई वडील गेलेले आहेत तर आई बाबा मला सुखी ठेवा, चुकलं माकलं क्षमा करा ही प्रार्थना रोज करा. पितृपक्षातले जे 15 दिवस असतात, जेव्हा त्यांची तिथी असते त्यावेळेस न विसरता तुम्हाला काही नाही जमलं तर कुठंतरी जाऊन अन्नदान करा. जिथे अन्नदानासाठी पावती घेतली जाते तिथे जाऊन अन्नदान करा, त्यांच्या नावे करा, तुमच्या नावे करू नका. किंवा गुप्तदान करा, गरिबांना भोजन द्या, बघा तुमच्यावर पितृ प्रसन्न राहतील. कुठेही जाऊन नारायण नागबली असे विधी करण्यापेक्षा थोडक्या थोडक्यात तुम्ही या सेवा करा. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितली गुरुची कृपा. आपल्या स्वामी समर्थ, आपण जवळजवळ सगळे स्वामी समर्थ भक्त आहोत. काही आपल्या व्हिडिओमध्ये बघणारे साई भक्त आहेत, काही कृष्ण भक्त आहेत. तर आपल्या आपल्या गुरूंची तुम्हाला आता आपण श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचे नामस्मरण आपल्याला चालता उठता बसता फिरता आपल्या तोंडामध्ये वाईट काही गोष्टी येण्यापेक्षा, कुणाला शिवीगाळ करण्यापेक्षा, कोणाबद्दल वाईट बोलण्यापेक्षा आपल्या तोंडामध्ये अखंड नामस्मरण असावे. कामापुरते बोलावे, कामाव्यतिरिक्त कुणाशी बोलू नये. ही जर भावना तुम्ही ठेवलीत तर तुम्ही आयुष्यात खूप सुखी व्हाल. मी तुम्हाला सांगते की कुणाशीही उगाचच जाऊन गप्पा मारत बसण्यापेक्षा जर तुम्ही तेवढ्या वेळात स्वामी समर्थांचा जप केलात तर तुम्हाला शांतता मिळेल आणि ही मानसिक शांतता कुठेही विकत मिळत नाही. तर रोजच्या रोज नामस्मरण करा, रोज पूजेमध्ये 15-20 मिनिटं घालवा, मनाला किती समाधान मिळते बघा. अगदी नाही जमलं, तुम्हाला वेळ नाहीये, रोज नुसती फुलं बदलत जा आणि एक निरांजन दिवा आणि उदबत्ती ओवाळत जा आणि देवा मला सुखी ठेव, चुकलं माकलं क्षमा कर. देवाकडे करोडो लाखो रुपये मागण्याआधी तुम्ही विचार करा की तुम्ही देवासाठी किती वेळ देता. तुम्ही जर अगदी नास्तिकच असाल आणि तुम्ही म्हणाल माझं का वाईट होतंय, तर देवाचंही लक्ष आहे. देव सगळ्यांकडे बघतो, देवाचे सगळ्या चहूबाजूने लक्ष आहे की आपल्यासाठी कोण काय करतो.
एक देव बिचारा किती जणांचं ऐकणार, त्यासाठी नुसती सेवा करा, अपेक्षा कमीत कमी ठेवा, कारण देवाला सांगावे लागत नाही, साक्षात ते देव आहेत. त्यांना जर सांगावे लागले की मला हे हवे आहे ते हवे आहे तर अवघड आहे. स्वामींचं लक्ष आहे की कुठल्या माझ्या भक्ताला काय पाहिजे आहे, कुणाच्या आयुष्यात काय कमी आहे, त्यांनी आपल्यासाठी सगळं प्लॅनिंग आधीच करून ठेवलेलं आहे आणि त्या त्याप्रमाणे आपल्या आयुष्यात घडणार आहे. आता तिसरी गोष्ट, महादेवांची सेवा. एक नेम ठेवा, जर तुमच्या जवळच मंदिर असेल तर एक लोटा जल रोज तुम्ही एक लोटा जल घरातनं घेऊन जा आणि रोज महादेवांवर समर्पित करा. नसेल तर तुमच्या घरातल्या पिंडीवर एक ग्लासभर पाणी रोज अभिषेक करा. पारद शिवलिंग घरामध्ये घ्या, खूप उच्च कोटीची सेवा होते. पारद शिवलिंग हे सगळ्यात उत्तम शिवलिंग घरामध्ये मानले जाते. तुम्हाला हवे असेल तर आपल्याकडेही पारद शिवलिंग उपलब्ध आहे. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, तुम्हाला म्हणजे मेसेज करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा, कृपया कॉल कुणीही करू नका. पारद शिवलिंग हवं असेल तर तेही मिळेल. तर महादेवांची सेवा करा आणि तुम्हाला जमत असेल तर महामृत्युंजय मंत्र म्हणा, म्हणजे तुमचे आरोग्य आयुष्य दोन्हीही वाढू शकेल. तिसरी गोष्ट म्हणजे महालक्ष्मीची सेवा, विष्णूंची सेवा, कुबेर देवतांची सेवा आपल्या हातून घडली पाहिजे. किमान शुक्रवारी श्रीसुक्ताचे 16 पाठ करा किंवा महालक्ष्मी अष्टकम रोज 16 वेळा म्हणत जा. मोजून 10 मिनिटे लागतात. बघा तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती कशी होते. त्याचप्रमाणे श्रीयंत्रावर शुक्रवारी आणि पौर्णिमे दिवशी कुंकुमार्चन न विसरता जर केलं तर तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही, कारण श्रीयंत्र कुबेर यंत्र हे साक्षात लक्ष्मीचे आसन आहेत. म्हणून श्रीयंत्र कुबेर यंत्र घरामध्ये, देवघरामध्ये गुरुमाऊली स्वतः सांगतात की ज्या स्त्रिया श्रीयंत्रावर कुबेर यंत्रावर सेवा करतात त्यांना कोणतीही कमतरता भासत नाही. श्रीयंत्र कुबेर यंत्र जरी हवे असेल, केंद्रातलेच आहे आपल्याकडे, तर तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुम्हाला घरपोच श्रीयंत्र कुबेर यंत्र सुद्धा मिळेल. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की कुलदेवीची सेवा, कुलदेवीला वर्षातून एकदा कुटुंबाने गेलेच पाहिजे. अगदी कितीही अडचणी असू दे, काहीही असू दे, वर्षातून एकदा कुलदेवीला ज्या घरात दर्शन घेतले जाते त्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही. कुटुंबावर वरद हस्त तिचा राहतो. जर तुमच्याकडे पद्धत असेल की सवाष्णी जेवू घालणे, तर तुम्ही त्या म्हणजे तुमच्या कुलदेवीच्या नावाच्या सवाष्णी जेवू या घातल्याच पाहिजेत. अन्यथा कुलदेवीला जाऊन शिदा, साडी, चोळी, विडा, पान, बांगड्या, गजरा हे सगळं तुम्ही तिला दिलंच पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची आहे. आणि कुलदेवीची सेवा ज्या घरात घडते, मी तुम्हाला अगदी नक्की सांगते की त्या घरात कशाचीही कमी पडत नाही. आता कुलदेवीची सेवा रोज काय करावी असाही मला प्रश्न येतो. तर कुलदेवीच्या रोजच्या सेवेमध्ये ओम श्री कुलदेवताय नमः किंवा तुम्हाला कुलदेवीचे नाव माहिती असेल, आता समजा म्हणजे आमच्या कुलदेवीचे नाव आहे शाकंबरी, ओम श्री शाकंबरी देवताभ्यो नमः, ओम श्री शाकंबरी देवताभ्यो नमः या मंत्राचा जप रोज 11, 21, 51, 108 वेळा करा. कुलदेवीचे नामस्मरण करा. शुक्रवारी कुलदेवीच्या नावाने गजरा तुम्ही एखाद्या लक्ष्मी मंदिरात वाहा किंवा घरातल्याच कुलदेवीला गजरा अर्पण करा, गुलाब अत्तर अर्पण करा आणि मग बघा घरामध्ये गरिबी येते का. त्याचप्रमाणे घरात स्वच्छता, किचन तुमचं स्वच्छ, घर स्वच्छ, अंगण स्वच्छ, अशा घरामध्ये लक्ष्मी भरभरून नांदते. काही हरकत नाही, घरात तुम्ही जर एखादी बाई जरी लावली तरी चालेल, त्या बाईला पण रोजगार मिळेल, मात्र तिच्याकडून स्वच्छता करून घ्या. घरामध्ये स्वच्छता करा. गुरुवार सोडून दररोज मीठ घालून फरशी पाण्याने पुसा, असे लहान लहान प्रयोग करा. रोज घरात कापूर जाळा, बघा तुम्ही घरामध्ये किती सुंदर फरक पडतो. तुळशीपाशी तुपाचा दिवा न विसरता सकाळ संध्याकाळ, किमान संध्याकाळी तरी तुपाचा दिवा लावलाच पाहिजे. आता तुपाच्या दिव्यावरनं आठवलं की गाईच्या तुपाच्या वाती आपल्याकडं अयोध्या वाती ज्या डब्यामध्ये 50 वाती आहेत अशा वातींचा डबा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, जो तुम्हाला महिनाभर सहज जाईल, तोही तुम्ही व्हॉट्सअपवर मागवू शकता. आता कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली गोष्ट अजून एक म्हणजे कुबेर ATM card, ज्याला आपण कुबेर ATM कार्डच नाव दिलेलं आहे, ज्याच्यावर कुबेर यंत्र आहे, कुबेरांचा फोटो आहे, लक्ष्मी मातेचा फोटो आहे आणि असे सिम्बॉल आणि असे मॅजिक अंक म्हणजे असे एंजल नंबर्स आहेत, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. हे फक्त तुम्हाला घरामध्ये आल्यानंतर कोरडी पूजा करायची आहे आणि रोज महालक्ष्मी मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. हे कार्ड हातात घेऊन तुम्हाला तुमची मागणी मागायची आहे. बघा, नाही फरक पडला तर सांगा. ह्याला कुबेर कार्ड, कुबेर लक्ष्मी कार्ड म्हणून मी हे 1.25 लक्ष जपाने मंत्रित केलेले आहे आणि ह्याचा तुमच्यावर चांगलाच फरक पडणार हे स्वतः आधी मी अनुभवलेले आहे आणि मग तुम्हाला हे घेण्याचा सल्ला देत आहे. तर हे कार्ड अगदी अवश्य घ्या आणि बघा तुमच्यामध्ये काय रिझल्ट पडतात ते. ह्याची किंमत का जास्त आहे असं मला काल 1-2 जणींनी विचारलं, तर हे एक शेवटी ज्ञान आहे, कला आहे आणि ह्याच्यावर तेवढे कष्ट घेतलेले आहेत म्हणून याची किंमत थोडीशी जास्त आहे. तुम्ही पती, पत्नी, मुलगा जितके कमवते त्या प्रत्येकाकडे आणि लॉकरमध्ये हे कार्ड ठेवू शकता. घेऊन बघा, अनुभव घ्या. एकदा पैसे घालवाल पण आयुष्यभर कमवाल, एवढं लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.